ही वेबसाईट आहे. अशा अनेक वेबसाईट असतात, त्या बंद चालू होतात. आता ही वेबसाईट आता आम्हाला सापडली, ती आम्ही शोधून काढली. आमच्या ITचे जे काही तज्ज्ञ आहेत, सामाजिक कार्यकर्ते. आता याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये राशीन या गावामध्ये ट्रम्प तात्याला आपण आता रजिस्टर करूया. हे कसं केलं जातं हे तुम्ही समजून घ्या आणि याचा वापर धड दिवसाढवळ्या या सरकारने तिथं केलेला आहे, नाहीतर काही पॉवरफुल लोकांनी. आता कुठलाही नंबर घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. आधार कार्ड नंबर आपण टाकू. टाकला आधार कार्ड नंबर, ट्रम्प तात्या, डोनाल्ड ट्रम्प तात्या. ठीक आहे, वडिलांचं नाव मला माहीत नाही, जे करू जे. हाऊस नंबर, माझ्या मतदारसंघात 0 हाऊस नंबरवर अनेक लोक रजिस्टर आहेत. 0 करा, नाही तर 7 करा. चला, not 7, चला काय हरकत नाही. गल्ली कुठलीही घ्या. गल्ली काय म्हणायची? हा, पांढरं, सॉरी, व्हाईट हाऊस नाही वापरायचा, पांढरा बंगला, पांढरा बंगला, राशीन, गोंधळलेली गल्ली, महाराष्ट्र, सिटी कर्जत, पिनकोड टाका कुठला, उद्या वरचा आलाय तो कुठलाही घेता येतो, पण टाका कुठला असेल. खाली डेट ऑफ बर्थ काही टाका आता कोणाला. हां,
127 वर्षाचा पण दाखवलाय.
एक 200 वर्षापूर्वीचं दाखवा बरं जरा. हां, 1825. ब्रिटिश आले होते का तेव्हा माहीत नाही. जेंडर तुम्ही आता मी नाही ते सांगणार, ते तुम्ही बघा. बरं ठीक आहे, ते करा. नाही ना, बरोबर आहे, आहे.
फिमेल
पुढं काही उदाहरण दाखवतो तुम्हाला मेल फिमेलचं. ओके, आता मराठी घ्या ना लँग्वेज. ताते आहे ना, मराठी मराठी. अरे हो, सगळं मराठी झालं बघा. पांढरा बंगला, राशीन, कर्जत, महाराष्ट्र आणि पिनकोड पण खोटा. सबमिट. 20 रुपये भरावे लागतात. ठीक आहे, आम्ही भरतो. फोटो टाका. महाराष्ट्राचा आहे तर फेटा आलाच पाहिजे. हां, चला फेटा. Okay, submit, submitted. आता प्रिंट.
बापरे, झाला आधार कार्ड तयार.
झाला आधार कार्ड. आता हे आधार कार्ड ट्रम्प तात्या राशींमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये मतदान करणार. आलं बघा, ते उमेदवार येऊ शकतात.
उमेदवार सुद्धा होऊ शकतात.
रिपब्लिकन पक्षाचे होतात का कुठले माहीत नाही. आमचे हे ट्रम्प तात्या हे झाले राशींचे मतदार.
आधार ID proof.
कदाचित हे ID proof आहे, हे फक्त बघितलं जातं, सगळी खोटी माहिती कशी टाकली जाते. आता हा वेबसाईट आहे, मी ओपनली तुम्हाला सर्वांना दाखवल्यानंतर कदाचित जे कोणी असेल ती वेबसाईट सुद्धा बंद करू शकतात. अशा पद्धतीने अनेक वेबसाईटचा वापर केला. आता ट्रम्प तात्या झाले आहेत आमचे मतदार राशींचे. आता मी आधार कार्ड त्यांचं झाले, मतदार झालेले आहेत, कदाचित हे उभा सुद्धा राहू शकतात. घराचा खोटा नंबर, मेलचं फिमेल केलं, बंगला कुठलाही टाकला, कुठेही क्रॉस व्हेरिफिकेशन नाही, आधार कार्ड नंबर सुद्धा डुप्लिकेट तिथं झालेला आपण सगळ्यांनी बघितला. फक्त हे बघितलं जातं ना, अधिकारी डोळे झाक पद्धतीने अशा पद्धतीने मतदान तिथं करून घेतात.